वा. संतांचं महत्व सांगणारा अभंग आहे. आणि नेहमीच्या चाकोरीतले ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांच्याऐवजी दत्तावतार असणारे श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज अर्थात टेंबे स्वामी यांचं निरूपणासाठी पद घेतलेलं आहे अभंग. संतांच्या जवळ जा असं सांगतायत ते. सदा संतांपाशी जावे जावे, सदा संतांपाशी जावे, सदा संतांपाशी जावे जावे जावे, सदा संतांपाशी जावे जावे. त्यांचे जवळी बसावे, त्यांचे जवळी बसावे, त्यांचे जवळी.